या जिल्ह्यात जातीचं राजकारण करण्याचं काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू झालंय. गुहागर तालुक्यात झालेल्या एका बैठकीत जातीवाचक शब्दांचा उल्लेख केला गेला. अनाजी पंतांची उपमा प्रत्येकाला द्यायची आणि कुणाचा राग कुणावर तरी काढायचा हा प्रयत्न असल्याची जोरदार टीका माजी आमदार विनय नातू यांनी गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांच्यावर केलीय. गेले काही दिवस आमदार जाधव हे गुहागर आणि अन्य ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या विरोधात वक्तव्य करतायत. त्यावर त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलीय.
नाही, या जिल्ह्यामध्ये जातीचं राजकारण करण्याचं काम हे गेल्या अनेक दिवसांपासून परत सुरू झालं आहे. त्याची एक काही दिवसापूर्वी गुहागर तालुक्यात बैठक झाली, तिथे अशाच जातीवाचक विषयांचा उल्लेख केला गेला. त्याच्यावरती संघटनेनं काही पत्र लिहिलं आणि परत पत्र पत्र होत होत काल आणखीन जातीवाचक ह्याच्यामध्ये उल्लेख आला. पण हा गेल्या अनेक वर्ष चालू असणारा विषय आहे. अनाजी पंताची उपमा प्रत्येकाला द्यायची, हा कोणाचा तरी राग कोणावर तरी काढायचा हा प्रयत्न आहे. आणि वेगवेगळ्या गोष्टी ज्या त्या काही उत्तरच देऊ शकत नाहीत, याला केवळ जातीचा आधार घेऊन एक तक्रारी करायची आणि त्यांना वेगळ्या पद्धतीनं बोलायचं, या पद्धतीचा प्रयोग हा आता नवीन सुरू झालेला आहे. आणि जातीच्या आधारे जे मतदार आहेत किंवा जे फॉलोअर्स आहेत यांना घाबरवण्याचं काम वेगळं सुरू झालेलं आहे. आत्ता त्यांचे काही फॉलोअर्स सोडून गेले, त्यांचे फॉलोअर्स सोडून गेले, त्याच्यानंतर त्याला उत्तर देण्याकरताच्या खऱ्या ह्या सभा आहेत. त्यांचे फॉलोअर्स का सोडून गेले, त्यामुळे काय झालं आणि त्यांच्याबरोबर किती झाले, हा विषय राहिला बाजूलाच, पण त्याच्याहून विषयच तिसरीकडे न्यायचा आणि जाती जातीतली तेढ निर्माण करायची, त्यामुळे एक जात घाबरून आपल्या पाठीमागे उभी राहील असा एक केविलवाणा प्रयत्न यातनं दिसून येतो. मुद्दा, जी काही खोतीची नावं घेतली गेली ती केवळ ब्राह्मण समाजातल्या खोतीची नावं खोतांची नावं घेतली गेली. खो खोती काही फक्त एकट्या ब्राह्मण समाजातच आहे असं नाही, अन्य समाजातही खोती आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारे रत्नागिरी जिल्ह्यातलं खोतीचं निर्मूलन झालं. त्या त्यावेळी त्या त्या जमिनी लोकांना दिल्या गेल्या, काही ठिकाणी डिस्प्यूट राहिले तिथले कायद्यानं सुटले. त्यामुळे खोती हा विषय फार पुरातन काळी संपलेला आहे, पण तो नव्यानं उकरून काढून आपल्याला त्याच्यातनं स्वतःचा राजकीय स्वार्थ साधता येण्याचा प्रयत्न हा सुरू आहे.
आता ही तर उत्तर गेल्या दोन वर्षात त्यांच्यावरती जे जे काही बोललं गेलं याचे प्रत्येकाचा प्रश्न ते संदर्भ इथे लावतात. त्यांचे फॉलोअर्स त्यांना सोडून का जात आहेत याचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. तो अभ्यास न करता ते दिशा बदलवतायत आणि दिशा राजकारणाची जातीवादाकडे नेतात.
आताच नेमका खोतकी.